आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आंबेगाव तालुक्यातील मेडिकल प्रॅक्टिशनर्स 2025 ते 26 या वर्षासाठी वर्किंग कमिटीच्या अध्यक्षपदासाठीची निवड प्रक्रिया 10 फेब्रुवारी रोजी संपन्न झाली. या निवडणुकीत असोसिएशनचे आंबेगाव तालुक्यातील डॉक्टर लोकांनी मतदान केलं. निवडणूकमध्ये अध्यक्षपदासाठी डॉक्टर भूषण मोहन साळी व डॉक्टर प्रतीक गायकवाड हे नशीब आजमावत होते. यामध्ये डॉक्टर भूषण साळी हे विजयी झाले. डॉक्टर यांच्या निवडीबद्दल आंबेगाव मेडिकल प्रॅक्टिशनर्स मित्रांनी तसेच समाजातील अनेक मान्यवर यांनी प्रत्यक्ष भेटून व फोनद्वारे त्यांचं अभिनंदन केलंय. तालुक्यातील डॉक्टरांना भविष्यात येणाऱ्या न्याय व हक्कासाठी खंबीरपणे कार्य करणार असल्याचा मानस डॉक्टर भूषण मोहन साळी यांनी व्यक्त केलाय.
आज लोकशाही पद्धतीने आंबेगाव तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनच्या वर्किंग कमिटीच्या अध्यक्षपदाची निवडणूक पार पाडली. आज मतमोजणी होऊन
बोल बोल.
डॉक्टर भूषण साळी हे विजयी झालेले आहेत. डॉक्टर भूषण साळी यांना 129 मतं पडलेली आहेत. डॉक्टर प्रतीक गायकवाड यांना 47 मतं पडलेली आहेत आणि एक मताने दोघांनाही पसंती दिलेली आहे. भूषण साळी यांचं हार्दिक अभिनंदन निवडून आल्याबद्दल.
भविष्यातल्या असोसिएशनच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
आणि
त्यांनी.